नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. Good morning. तर माझं चालू आहे खिचडीची तयारी. आज साबुदाण्याची खिचडी बनवते. आज काही उपवास नाही आहे, पण इच्छा झाली माझी जरा तिखट तिखट खिचडी बनवूया. आज आहे बुधवार, मच्छीचा वार आहे, पण नाश्त्यालाच मी खिचडी बनवणार आहे. बनवते, गॅसवर ठेवलेली आहे. प्रीत आहे आज, म्हणजे तो कामाला गेला नाही. आज तो कामाला गेला नाही कारण की जरा घरामध्ये थोडीफार कामं करायची आहेत, पावसाळ्याची तयारी करायची आहे, त्यामुळं तो आहे घरी आज. त्यामुळे टेन्शन नाही, डबा बनवायचा आहे, काय बनवायचं आहे. निवांत उठले तरी पण ज्या वेळेला हा सुट्टी घेतो त्यावेळेला मला नेहमीच लवकरच जाग येते, तर लवकरच उठले मी आणि आता खिचडी बनवते. पाणी आले आमच्याकडे, पाणी पण भरते एका साईडला आणि खिचडीची तयारी चालू आहे. आणि आता थोड्या वेळात पप्पासुद्धा येणार आहेत, कारण की आज आहे बुधवार, तर कोलबी घेतलेली आहे त्यांनी, तर ती कोलबी घेऊन येतात माझ्याकडे. आणि मला भाकरीचं पीठ हवं होतं आणि आपलं चपातीचं पीठ, तर ते मी आईला सांगितलं होतं, ते आत्ता पप्पा घेऊन येतात भाकरी आणि चपातीचं पीठ, कारण की आज जर त्याला जर ड्युटीला जायचं असतं तर माझ्याकडे आज भाकरीचं पीठ कमी होतं, थोडंच होतं, म्हणजे 2 भाकऱ्या झाल्या असतात फक्त, म्हणून त्यांना बोललो की आज घेऊन ये, पण नेमकी त्यांनी आज गेला नाही तो. तर आता पप्पा येतात आणि आमची जी वरची टाकी आहे ना ती सुद्धा मला खाली घ्यायची आहे, कारण नवीन टाकी बसवलेली आहे, त्यामुळे जुनी टाकी मला टेरेसवरून खाली घ्यायची आहे, त्यामुळे पप्पांची मदत लागेल म्हणून पप्पा येतात. प्रीत आणि पप्पा आणि मी सुद्धा आहे, तिघंजणं टाकीला खाली घेऊ, बघूया. खूप वजन आहे ती, कसं काय जमते बघूया. आता पहिले नाश्ता करून घेतो, मग थोड्या वेळात पप्पा येतीलच. पप्पा आले, सामान घेते, सावकाश या. तुमचीच वाट बघतोय, तुमचीच वाट बघत होतं.
हा सगळं आंबे मच्छी चौकात द्यायचे पण
काय काय आणलंय?
पीठ पीठ सगळं आला तुमचा.
पीठ खाली असेल, आंबे पण आणलेले दिसतात.
पीठ इकडे पीठ आहे.
पीठ तुमच्याकडे आहे का? या
हे तुमचे पीठ भाकरीचा आणि अरे बाबा
पीठ भाकरीचा सावकाश.
दळून आणलं सगळ्या बघ.
5 किलो आहे ना
5 किलोचा आहे. आणि हा चपातीचा पण आणला त्याच्यात, दोन्ही धरून आणले थोडेसे
चपातीचं प्रमाण. तेच आईला बोल, घट्ट लागली,
घट्ट ते काय ते ठीक आहे.
चिघळली ती, चिघळली.
ओके, पॅक करून आणले. ठीक आहे ठीक आहे. डब्बे बे घासून ठेवलेत मी. चपातीचा आणि हा चपातीचा आहे माझ्याकडे, मग तो भाकरीचाच हवा होता.
आता जास्त नाही आणला. वांगी,
हा वांगी आहे मी पाठवली. त्याच्यात काय आंबे
आंबे घे, खोल.
काढा काढा आंबे.
पहिले आंबे तुझे.
इकडे आणलेले आहेत आंबे खायला.
आणि हे पण आता कालवण,
त्याच्यामध्ये आहे मेन कालवण आणि कोलबी.
ही कोलबी.
ठीक गरम आहेत. हा आंबे
मग आता झालेलं आहे. किती किती
आंबे आणलेले आहेत आंबे, वासच बघ. आणि वांगी दिली ताईनी.
आणि चपाती भाजी खाते रे?
ना आताच नाश्ता झालाय आमचा. कच्ची आहे ना ती कोलबी?
काय कोलबी इकडं, ही कच्ची आहे.
हा मग ती फ्रीजरला टाकते मी. ही टाकी आम्हाला खाली घ्यायची आहे. पप्पा गेले स्टूल आणायला आजीकडे, तर ही खाली घेते टाकी. गाड्या इकडे लावल्यात आम्ही. पप्पा आले स्टूल घेऊन. टाकी खाली आलेली आहे, आता तिला आम्ही पाठीमागे घेऊन चाललोय.
जमल ना?
जाईल आरामात, फक्त दगड्यात खाली सावकाश. प्रीता तू पाठी बघ. हा ओके. या मंडळी जेवायला आता जेवतो. कोलबीचं कालवण आईने पाठवलेलं आहे का प्रीतला कोलबी हवी होती, कधीपासून त्यांनी कोलबी खाली नव्हती, म्हणून आईने कालवणच करून पाठवलेलं आहे. त्यामुळे दुपारचं जेवणाचं टेन्शन नाही. कोलबी अजून तिने आणून दिलेली आहे, ती कच्ची आहे, ती फ्रीजरला टाकलेली आहे. ते संध्याकाळी वगैरे काहीतरी करेल त्याचं असं. आणि आता मी चेंज केले कारण की खूप जास्त गरमा होते. काल रात्री खूप जोरात पाऊस पडला, विजा चमकत होत्या, गडगडत होतं, त्याच्यामुळे आता कसं ना वेगळाच उमासा आलाय ना, खूप जास्त गरमा होतंय कारण की वादळ आलेला आहे.
वादळ आले ना.
विंडलीवर तुम्ही जर चेक केलं तर windy,
Windy, WINDY, windy.com.
हा विंडीवर जर तुम्ही चेक केलं तर आपल्या भारताच्या अरबी समुद्रामध्ये ना, अरबी समुद्रामध्ये वादळ येते, ते आपल्याकडे येते, म्हणजे भारताकडे येते, मुंबई गुजरात साईडला येते.
हा, म्हणजे गुजरात एरिया.
त्याच्यामुळे हे सगळं क्लायमेट चेंज झालंय. 1 तारखेपर्यंत तो येईल, तुम्ही चेक करा. मी ती साईड समोर मेन्शन करेन काय साईड, त्याच्यावर मी जाऊन बघतो. तर मी कालच जस्ट चेक केले की काय क्लायमेट अचानक एवढं सगळं बदललं, कारण का मे महिना आहे, मे महिन्यामध्ये पूर्ण महिना पाऊसभर पडतोय, म्हणजे अर्धा महिना पाऊस पडतोय.
म्हणजे आता दरवर्षी आपल्याकडे वादळ येणार.
हा ठरलेलं आहे. आजकाल प्रत्येक पावसाळी येतोच ना पाऊस यायच्या अगोदर, गेल्या वेळेला पण आलेला.
येतोच. हा.
तर आत्ता आम्ही चेक केलं तर वादळ येतोय आपल्या साईडला, त्याच्यामुळे हवामान चेंज झालं. आता मध्ये कडक ऊन पडतंय तर खूप पाऊस पडतोय असं झालंय. असो, तर मी कपडे चेंज केले, मला खूप जास्त गरमा होत होता, किचनमध्येच होते मी भांडी वगैरे घासत. आणि आता आईने जेवण पाठवलं, मस्त जेवून घेतो निवांत. आणि टाकीचं काम करायचं, टाकी खाली घेतलेली आहे पण टाकी ठेवण्यासाठी काय करायचं आपल्याला, त्याला बेस बनवायचा आहे सिमेंटचा.
त्याला बेस बनवायचं.
तर आता सिमेंट वगैरे घेऊन आलेला आहे, म्हणून त्याने आज सुट्टी घेतली. घरामध्ये खूप सारी कामं आहेत जी त्यालाच करायची आहेत, त्याच्यामुळे आता जेवतोय, थोडा वेळ आराम करू आणि मग पुन्हा कामाला लागू.
या आईने कोलबीचं कालवण पाठवलेलं आहे मस्त. त्याच्यामध्ये आहे बटाट, शेंग आहे आणि आंबा सुद्धा टाकलेला आहे तिने. हा बघा मस्त आहे. आणि मला कोलब्या अशा बारीक बारीक आवडतात आणि सोलून आवडतात, त्यामुळे तिने सोलून कालवण केलेलं आहे बघा, मस्त आहे टेस्टी.
टेस्टी.
आणि आंबा जो आहे ना तो गोड आहे, त्याच्यामुळे ना असं आंबट गोड कालवण झालंय. हे बघा मस्त आलंय. या जेवायला. मी शेंगा, मला कालवणातली शेंग जास्त आवडते.
जेवायला Vitamin C,
okay <laughs> या जेवायला.
मोरिंगा.
आणि जेवल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि आलो पाठीमागे काम करण्यासाठी. मी प्रीतला थोडीफार मदत करते, कारण की इकडे बघू शकता सिमेंट कालवायचे आणि तो बेस रेडी करायचे. प्रीत करतोय. आणि ही आहे आपली टाकी. ऊन आहे, 3 वाजलेत. प्रीत करतोय काम. थोडं वजन ते काय बोलतात त्याला, खडी ना, काय बोलतात, खडीच बोलतात ना, खडी रेती आणतोय तो.
खडी.
मी थोडं थोडं ते प्रयत्न, पण ते जाम वजन आहे, तो पटापट टाकतोय. इथेच आहे, आमच्या इथेच आहे असं. चला आता कामाला सुरुवात. मग तुम्हाला आम्ही फायनल दाखवतो कशा प्रकारे आम्ही बेस करत होते टाकी ठेवण्यासाठी. अशी गावाकडे मेहनत आहे, पाणी साठवून ठेवायचं आहे, म्हणजे टाक्यामध्ये भरून ठेवायचं, पण टाकीला पण लेवल करायला पाहिजे, नाही तर मग खडा वगैरे काय गेलं तर मग टाकी लीक होऊ शकते, म्हणजे फुटू शकते. प्रीत करतोय इकडे काम. <laughs> घामाघूम झालाय प्रीत.
थोडीशी मेहनत पाहिजे ना.
हा ते तर आहे, पाणी टाकायला पाहिजे त्याच्यात.
हा मिक्स करतो थोडं.
पपई सुद्धा झालेले आहेत, 2 झालेले आहेत छोटे छोटे, तर काढायला पाहिजे, उद्या काढेन. करतोय आता. लाद्या होत्या 2 वरती, तर लाद्या टाकल्यात त्याच्यावर आणि अजून थोड्या लाद्यांचे तुकडे आहेत ते टाकतोय. आणि सिमेंट थोडा कमी झाला, तो आणावा लागेल, म्हणजे पुन्हा आता मार्केटला जायला लागेल, सिमेंट आणावं लागेल असं. पण मजा येते काम करायला, आपलं स्वतःचं घर असलं की काम करायला जरा मजा येते, है ना.
हम्म.
तो आवडीने करतोय, मी पण त्याला मदत करते. हा हवा पण नाही येते कुठून. आणि आपला टाकीसाठी बेस रेडी आहे, मस्त केलेला आहे प्रीतनी. लाद्या होत्या त्या लाद्या मारल्या प्रीतनी, मस्त केलंय. आता आपली ही टाकी जी आहे पाण्याची ती आपण इथे ठेवू. मस्त मजबूत केलंय. किती वेळ गेला, म्हणजे एक दिवस गेला पूर्ण त्याच्यावर एवढूसं बनवण्यासाठी. आणि आता पाऊस उठलाय, गडगडतोय, पडणार आहे वाटतं, भरलंय आकाश परत.
चेहरा आपण बघू शकता, फ्रेश नाही झालो आम्ही दोघंसुद्धा, कामच करत होतो. आवाज यायला लागलेला, आवाज यायला सुरुवात झालेली आहे. गडगडते म्हणजे आज सुद्धा रात्री पडणार आहे पाऊस. चला, झालं आमचं काम, आता फ्रेश होते, दिवाबत्ती करायची आहे अजून. आणि अशीच घरातली छोटी मोठी कामं. त्या बेडरूममध्ये कपडेच्या घड्या घालायच्यात, खूप जास्त कपडे पडलेत, ते करायचे आहे. आणि आपलं जेवण आहेच. अजून पीठ मी डब्यामध्ये भरून ठेवलं नाही आहे. भाकरीचं आईने जे दिलं होतं ते डबे वगैरे घासून ठेवलेत, पण भरलं काहीच नाही आहे. तर हेच आज काम करत होतं, कारण का प्रीतनी सुट्टी काढली तर पहिले हे काम होते, म्हणजे उद्या मी पाण्याची टाकी लगेच भरेन असं. चला, आजचं काम झालं. आणि आता तुम्हाला दाखवतो एक गंमत. गंमत म्हणजे आमच्या झाडावरचा अननस
अरे वा.
पिकलेला आहे. त्याला थोडासा होता, अजून पिकायला हवा होता, म्हणून आम्ही याला पेटीमध्ये ठेवला होता. पेटीमध्ये का बोलते, बॉक्समध्ये ठेवला होता. आणि ऑलमोस्ट तो आता पिकला आणि मस्त वास यायला लागलेला आहे. त्यामुळे आता विचार केला की आता आपण कापूया. मस्त आहे ना, छोटासा झालेला आहे, वासच मस्त आहे, पण तो छोटाच आहे.
हम्म.
आता हे काढून किती निघेल माहित नाही, पण मस्त. आमच्या झाडावरचा पहिला आहे हा अननस, तेव्हा मला खूप आनंद झालाय. ह्याना आम्ही असंच लावलं होतं, हे वरचं हे करून लावतात ना आपण कट करून, तर त्याच्यावर मस्त छोटासा आलेला आणि वास मस्त येतोय.
हम्म.
पहिला अननस आहे.
त्याच्या वरचे जे आहे ते मातीमध्ये लावलेलं,
मातीमध्ये लावायचं की त्याला मुळं येतात.
त्याच्यात मुळं आली आणि मग हा आलेला आहे.
अननस आला तर मी जाम खुश आहे. पहिला अननस आहे हा. आणि इकडे हा आंबा आहे झाडावरचा, त्याला पिकत ठेवला होता पण तो थोडासा पिकलाय. तोतापुरी आहे हा झाडावरचा आमच्या. पण हा हा दिसलाच नाही आंबा कुठे होता तो, पण नरम झाला त्यामुळे त्याला पण आता कापावं लागेल.
एक आला होता, हा लपून राहिला होता जरा.
आणि पपई सुद्धा काढलं मी आता, थोडंसं व्हायला पाहिजे अजून, ते करते. आणि आंबे परत बॉक्समध्ये ठेवते. अजून थोडे कच्चे वाटतायत मला, हिरवे आहेत ना ते, म्हणजे होतील ते.
हम्म.
हे बघ, है ना.
हम्म.
तर आता बसले तर तुम्हाला दाखवले. मेन म्हणजे मला तुम्हाला अननस दाखवायचा होता की फायनली अननस पिकलेला आहे, आता मी खाणार. <laughs>
छान छान.
छोट्या छोट्या गोष्टींमुळे खूप आनंद भेटतो ना, जेव्हा आपण आपल्या शेतामध्ये काहीतरी लावतो आणि त्याला फळ येतं.
ते हार्वेस्टिंग टाईप करायचं जरा, भरपूर येतात फळं मग.
आणि पपईच बघ ना, एवढं छोटंसं बी लावलेलं त्याच्यावरून केवढे पपई आले, अजून येतात. तुम्ही बघितलं असेलच मागाशी मी दाखवले केवढे पपई आले असं.
हम्म.
तर चला आता हा कापायचा आहे, आंबे भरून ठेवते मी ह्याच्यामध्ये.
ओके.
आणि आज खूप काम केलेलं आहे सकाळपासून, उठल्यापासून. प्रीत आहे तर हे करायचंय ते करायचंय, चालूच होतं आमचं दिवसभर. मेन म्हणजे आज आमच्या टाकीचं काम पूर्ण झालं, त्यामुळे ते बरं वाटते जरा. कधीपासून त्याच्या पाठी लागलेलं, म्हणजे नवीन टाकी बसवल्यानंतर त्याला बोलू लगेच ती टाकी खाली ये आणि मग आपण तिला भरून ठेवू, म्हणजे पाण्याचं काय टेन्शन नाही. पावसाळ्यात काय पाण्याचं एवढं टेन्शन नाही आहे, तरी पण आपलं भरलेलं असतं की जरा बरं वाटतं ना असं. आपण आता अंग वगैरे दुखायला लागले, कारण की आता घमेल वगैरे उचललेले आहेत ते रेती वगैरे सगळं द्यायला, त्यामुळे त्याचे पण पाय दुखतात, माझे पण पाय दुखतात.
तर चला, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.